नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये गणेशोत्सव स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी थोडीशी डिफरंट मोदक तयार करणार आहे, फ्राईड मोदक, ते पण रवा आणि मैदा वापरून एकदम क्रिस्पी क्रंची असे कुरकुरीत असे मोदक होतात तळल्यानंतर आणि छान टेस्टी पण लागतात. ते कसे करायचे ते मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी एवढं मैदा घ्यायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि इथं एक वाटी जेवढा मी रवा घेतलेला आहे तेवढाच हा मैदासुद्धा घेतलेला आहे, याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि दोन्ही चांगले मिक्स करायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे याच्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी तेल 2 चमचे गरम करून उकळलेलं तेल मोहन घालणार आहे याच्यामुळे आपले मोदक हे क्रिस्पी होतात, एकदम कुरकुरीत असे. त्याच्यासाठी मी हे तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि साधं जे पाणी असतं तेच वापरून मी ही कणिक चांगली मळून घेणार आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आहेत हे मोदक जे क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला मैदा आणि रवा मी वापरलेला आहे आणि हे चांगलं मळून घेतलेलं आहे पाणी घालून. आणि 10 ते 15 मिनटं ही साईडला मी भिजत ठेवणार आहे, जेणेकरून ही कणिक चांगली फुलते. आणि इथं मी गूळ घेतलेला आहे, एकदम बारीक असा काप करून घ्यायचा आहे गुळाचा. पातळ काप केल्यामुळे एकदम लवकर की नाही खोबऱ्यामध्ये मेल्ट होतो गूळ, त्याच्यासाठी मी पातळच असा गूळ बारीक करून घेतलेला आहे, काप करून घेतलेला आहे. आणि आता हे खोबरं जे सुकं आहे तेच मी एकदम बारीक असं खिसलेलं आहे सुकं खोबरं आणि ते चांगलं परतून घेते. थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे हे सुकं खोबरं. आता थोडंसं चांगलं ब्राउनिश कलर, म्हणजे जास्त डार्क नाही, थोडंफार फ्राय झाल्यानंतर थोडा कलर चेंज होतो खोबऱ्याचा. आणि त्याच्यानंतरच मी हा गूळसुद्धा घातलेला आहे. जितकं खोबरं आहे तेवढंच आपल्याला गूळ ॲड करायचं आहे. जितकं खोबरं घेतलेलं आहे त्याच प्रमाणात गूळसुद्धा घ्यायचा आहे. आणि हा सगळा गूळ एक व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यामध्ये पूर्ण विरघळू द्यायचं आहे, मेल्ट होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं हे सारण मोदकाचं तयार होतं. आणि आता पाहू शकता हे झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये वेलची पावडर मी एक 4 ते 5 वेलची बारीक करून घातलेली आहेत. वेलची पावडरमुळे एक छान असं स्वाद येतो, फ्लेवर चांगलं येतं मोदकाला, त्याच्यासाठी घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा बारीक असे चॉप करून कूट करून घालू शकता. मी इथं घातलेले नाही आहेत ड्रायफ्रूट्स.
मोठे घालायचे नाही आहेत तुकडे, थोडेसे चॉप करूनच घालावे लागतात ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स. आणि आता हे पॅनमध्ये मी तेल चांगलं गरम होऊ देते, तोपर्यंत इकडे मोदकासाठी पीठ कणिक चांगलेलं भिजलेलं आहे. आणि आता गोळा असा मी मोठा घेतलेला आहे. मी आधीसुद्धा जे व्हिडिओ दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी अशी ट्रिक वापरते, पटकन एकसारखे असे मोदक होतात. त्याच्यासाठी मी एक मोठी अशी पात लाटून घेते आणि वाटी किंवा एखाद्या टोपणाच्या साहाय्याने याचे असे गोल भाग करते, कारण एकसारखे पण मोदक होतात आणि आपल्याला पटकन करता येतात. त्याच्यासाठी मी अशी ट्रिक यूज करते. आणि आता या पातीवरती मी सारण भरलेलं आहे आणि हातांच्या साहाय्याने मी असे एक एक बोटांनी पिंच करत चालली आहे. पटपट अशा घड्या एकत्र आपल्याला बोटांनी करता येतात आणि आपले हे असं मोदक तयार होतं. हे असे सर्व मी मोदक तयार करणार आहे. पातीवरती आधीच सारण भरून हे असं बोटांनी घडी पिंच करून मला ते जास्त सोपं वाटतं, त्यामुळे मी इझिली हे मी करते घडी. आणि त्याच्यानंतर आपले हे मोदक वरतून असं मोदकाचा आकार द्यायचा आहे सगळ्या घड्या एकत्र करून. आणि आता हे दुसरं सुद्धा मोदक तयार आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये मी गव्हाचे, तांदळाचे, उकडीचे मोदक दाखवलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही पाहू शकता. आणि आता ही अशी मी मैदा आणि रव्याचे थोडेसे डिफरंट आणि क्रिस्पी होण्यासाठी या डिफरंट स्टाईलने तुम्ही करू शकता. आणि आता एक एक मोदक हे मी एकदम उकळलेल्या तेलात म्हणजे गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये मी हे सगळे मोदक एक एक करून असे सोडून घेतलेले आहेत. एक 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि एकसारखे असे चांगले भात तळून घ्यायचे आहेत. आणि ह्या आपण पाती ज्या आहेत त्या एकदम पातळ अशा लाटायचे आहेत, जेणेकरून असे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले मोदक बनतील त्याच्यासाठी. आणि 1-2 मिनटं झाल्यानंतर मी हे परत परतून घेतलेले आहेत आणि दुसरी बाजूसुद्धा अशी भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये आणि चांगले थोडे थोडेसे हलवून घ्यायचे आहेत मोदक चांगले तेलात, जेणेकरून सगळीकडून एकसारखे अशी भाजतील. आणि आपले हे तळून तयार आहेत मोदक आणि एक एक करून काढून घेऊयात. एक 4 ते 5 मिनटं लागतात हे तळण्यासाठी आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले मोदक हे बनतात आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी बनतात हे. आणि थोडेसे वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीने आपण मोदक तयार करू शकतो. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.